Big powder. Big powder.
Shivtej म्हणत होता हॅलो फ्रेंड्स. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व खूप मजेत असाल. तर चला आपण जाऊयात कुठेतरी बाहेर. आपण कुठे चाललेलो आहोत? तर आपण चाललेलो आहोत काहीतरी फ्रूट्स घेण्यासाठी. शिवतेज खूप मागं लागलेला होता की मम पप्पा ऑरेंज खायचे, मम्मा ऑरेंज घ्यायचे आणि मलाही पायनॅपल खूप दिवसांपासून खायचं होतं. तर मी रस्त्याने ड्युटीवरून येताना जाताना इथं मला दिसत होते पायनॅपल, पण मी कधी गाडी उभी करून घेतलं नाही, कारण की मला काही भाव करता येत नाही. त्यामुळं मग आज आज मिस्टर आणि मी आलो आणि आलो आणि तसंही आम्हाला भाजीमंडीमध्ये जायचं होतं. तर म्हटलं चला एक चक्कर तरी मारून येऊयात, फ्रूट्स घेऊयात. म्हणून आम्ही पायनॅपल घेतलं एक आणि इकडनं ऑरेंजेस घेण्यासाठी त्याचे पप्पा गेलेत त्याच्यासाठी ऑरेंज आणायला. मी आणि शिवतेज उभे होतो. तर शिवतेज म्हणतो पप्पा दाखव, पप्पा दाखव. आणि हे बघा पायनॅपल आणले आणि ऑरेंजेस घेतले होते. त्यानंतर आमच्याकडून झालं असं की आम्ही बॅग जी आपल्याला भाजी घ्यायची होती ती घरीच विसरून राहिलो. त्यामुळं आम्ही परत घरी गेलो आणि घरी जाऊन बॅग घेऊन मग भाजी मंडीमध्ये आलो. तर डबल चक्कर झाली. तर it's okay. आणि तुम्ही बघू शकता भाजी मंडी भरलेली आहे. आणि मी मेथीची भाजी घेतली होती. घरी आलो, घरी आल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि रात्री मी भाजी मेथीची नीट स्वच्छ धुवून कापून ठेवली होती, कारण मला सकाळी ड्युटीला जायचं आणि खूप गडबड होती त्यामुळे. त्यानंतर माझं जेवण झाल्यानंतर मी हे पाणी पिते जिऱ्याचं. तर त्या पाण्यामध्ये मी जिरं अद्रक टाकते, खिसून अद्रक टाकते, जिरं कुटून टाकलेलं असतं. त्यानंतर शिवतेचं आणि शिवतेचं आणि माझं चाललेलं होतं, मी त्याला गाणे लावून ठेवले होते आणि शिवतेज डान्स करत होता, एन्जॉय करत होता. तर तुम्ही बघू शकता.